नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे नमो शेतकरी सन्मान निधीच्या संदर्भात. नमो शेतकरी सन्मान निधीचा सातव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न असेल, कारण तर बरेच दिवस झाले नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे वाटप केले जात नव्हते आणि त्याचबरोबर आता नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता आणि आठव्या हप्त्याचं वितरण एकत्र केलं जाणार आहे का, यासाठी कोणती कामे करायची आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कोणत्या तारखेला जमा केले जाणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे बरेच दिवस झाले शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जात नव्हते. त्याबरोबर पीएम किसानचा जो काही वीस हप्त्याचा वितरण करण्यात आलं होतं, त्यानंतर आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्याची. आता एकंदरीत चार महिने झाले परंतु हे पैसे जमा झाले नव्हते आणि अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही मंजुरी असेल ती देण्यात आलेली आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधीचे दोन हजार रुपये वाटप केले जाणार आहे अशी माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे आणि त्यासाठी जे काही लागणारा निधी आहे तो सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. एकशे एक हजार नऊशे बत्तीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि ब्याण्णव लाखापेक्षा जास्त शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यासंदर्भात पैसे कधी वाटप केले जाणार आहे आणि कामं कोणते असणार आहेत. आता ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपलं फार्मर I D काढला नाही अशा शेतकऱ्यांनी आपली फार्मर I D काढून घ्या. त्याचबरोबर आपण जर केवायसी केली नसेल तर ती केवायसी करून घ्या. आपलं लँड रेकॉर्ड जर नो असेल तर त्या ठिकाणी येस करून घ्या कृषी विभागाच्या माध्यमातून जाऊन. आणि जर आता हे सगळं झालेलं असेल किंवा आपल्याला हे पैसे मिळाले असतील म्हणजे एकोणीसशे हप्त्याचं आपल्या खात्यावर वितरण करण्यात आलं असेल, नऊ एकोणीसशे हप्त्याचे दोन हजार रुपये जर आपल्या जमा खात्यावरती जमा झाले असतील तर अशा शेतकऱ्यांना केवायसी करण्याची सुद्धा गरज नाही. जर आपण फार्मर I D काढले असेल तर ते आपल्याला परत काढण्याची गरज नाही. तुमचं लँड रेकॉर्ड जर नो असेल तर ते येस करण्याची सुद्धा गरज नसणार आहे, कारण तर आपल्याला एकोणीसशे हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. आणि आता हे नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचं वितरण सुद्धा केलं जाणार आहे. सातव्या हप्त्याचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. याच महिन्याच्या नऊ तारखेला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधीचा दोन हजार रुपयाचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल की चार महिने झाले, पाच महिने झाले, आता एकंदरीत जर सातव्या महिन्याचे सातव्या हप्त्याचे जर पैसे असतील ते अद्याप वाटप झाले नव्हते. म्हणून आता शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचे आणि आठव्या हप्त्याचे पैसे एकत्र जमा केले जातील असं जर वाटत असेल तर हे आपलं भ्रम असणार आहे. कारण तर आपल्याला फक्त दोन हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधीचे दोन हजार रुपये डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर नऊ तारखेला हे जमा केले जाणार आहे. परंतु यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ सध्या करण्यात आली नाही आणि आठव्या हप्त्याचं वितरण सुद्धा केलं जाणार नाही. परंतु दोन हजार रुपयाचा हप्ता नऊ तारखेला हा जमा केला जाणार आहे. अशी एक महत्त्वपूर्ण असं अपडेट न माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.